आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. कालपासून मुंबईमध्ये एकामागून एक बैठका सुरू आहे. आज पण महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या तीन पक्षांच्या नेत्यांमध्ये महत्त्वाच्या बैठका सुरू आहेत. या बैठकांमधील काही महत्त्वाचा तपशील समोर आलेला आहे. अर्थात ही बैठक जरी मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघातील जागा वाटपाबद्दल असली तरीसुद्धा मुंबई सोडून उर्वरित महाराष्ट्रामध्ये जागा वाटप कसं करायचं, त्याचं सूत्र कसं असायला हवं, ह्याच्याबद्दल सुद्धा नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. सात जागा ज्या मुंबईमध्ये आहेत त्या सात जागांवरती तीनही जागांमध्ये तीनही पक्षांमध्ये तिढा निर्माण झालेला आहे. कारण मुंबईतील सात जागांवरती तीनही पक्षांनी दावा ठोकलेला आहे आणि जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस जागांवरती तीनही पक्षांचं एकमत झालेलं आहे, त्या जागांचं वाटप झालेलं आहे आणि काही जागांवरती तिढा असल्याने, रस्सीखेच सुरू असल्याने तीनही पक्षांचे नेते आता पुन्हा एकदा बैठकीला बसणार आहेत आणि उरलेल्या जागांवरती जो तिढा आहे तो सोडवणार आहेत. गणेशोत्सवानंतर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची जी चर्चा फायनल होईल, वाटाघाटी संपतील असं बोललं जात होतं, परंतु आता गणेशोत्सव संपलेला आहे आणि मुंबईच्या जागा वाटपाबद्दल चर्चा करताना राज्यातील उर्वरित जागांबद्दल सुद्धा शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. प्राथमिकरित्या आपण जर बघितलं तर शिवसेना ठाकरे गटाने मुंबईतील छत्तीस पैकी वीस जागांवरती दावा ठोकलेला होता, काँग्रेसने अठरा जागांवरती दावा ठोकलेला होता आणि शरदचंद्र पवार गटाने राष्ट्रवादीने जवळपास सात जागांवरती दावा ठोकलेला होता. जी चर्चा आता सुरू आहे ही चर्चा पुढील दोन दिवस सुरू राहणार आहे. काल सुद्धा चर्चा झालेली होती आणि ज्या पद्धतीने आपण बघितलं तर अनेक काही जागा आहेत ज्या जागांवरती तीनही पक्ष आग्रही आहेत. त्याचबरोबर विधानसभेचं समीकरण, लोकसभेचं समीकरण आणि त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला, या समाज घटकांची मतदारांची संख्या, हे सगळे फॅक्टर्स हे जागा वाटपामध्ये विचारात घेतले जात आहेत. त्याचबरोबर कुर्ला असेल, वर्सोवा असेल किंवा घाटकोपर पश्चिम असेल, या तीन जागांसाठी शरद पवार गटाकडून मोठे प्रयत्न केले जात आहेत. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या नेत्याशी ते सातत्याने चर्चा करतायत. त्याचबरोबर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांमध्ये ज्या जागांवरती तिढा आहे त्या जागासुद्धा आपण बघणार आहोत. भायखळा विधानसभा मतदारसंघ असेल किंवा कुर्ला विधानसभा मतदारसंघ असेल, घाटकोपर पश्चिम असेल किंवा वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व आणि माहीम या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये या तीन पक्षांमध्ये तिढा निर्माण झालेला आहे. मग याच्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी किंवा शिवसेना शरदचंद्र पवार गट असाही सामना आपल्याला रंगल्याचा पाहायला मिळत आहे. तिन्ही पक्षांचे नेते वेगवेगळे दावे करून या सहा विधानसभा मतदारसंघातील अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करत करत असल्याचं दिसतंय. आणि दुसरा महत्त्वाचा फॅक्टर या बैठकीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळाला तर मुंबईमध्ये भाजपच्या ज्या अनेक वर्षांपासून भाजपच्या जागांवरती जिंकते, एक प्रकारे भाजपचे बालेकिल्ले मानले जातात, ते मुलुंड विधानसभा असेल, विलेपार्ले असेल, बोरीवली असेल, चारकोप असेल किंवा मलबार हिल असेल, या जागांवरती महाविकास आघाडीमधील कुठल्याच राजकीय पक्षाने दावा ठोकलेला नाही आहे. विजयाची खात्री नसल्यामुळं, भाजपचा एक प्रकारे गड असल्यामुळं सुद्धा या, या जागांवरती शिवसेना ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, या तीनही जागांवर तीनही पक्षांनी दावा ठोकलेला नाही. इतकंच नाही तर जागा वाटपाच्या ज्या बोलणीच्या फेऱ्या होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या जागांवरती कुठलीही बोलणी झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये ज्या बोलणी झाली त्या बोलणीमध्ये प्रत्येक पक्ष कुठल्या कुठल्या जागेवरती आग्रही आहे हे आपण सुरुवातीला समजून घेणार आहोत. शिवसेना ठाकरे गटाने वीस जागांची मागणी केलेली आहे. त्यामध्ये शिवडी विधानसभा मतदारसंघ आहे, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, अंधेरी पूर्व जिथे पोटनिवडणूक झालेली होती, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, दहिसर, वडाळा, घाटकोपर पश्चिम, गोरेगाव, अणुशक्तीनगर आणि वर्सोवा या वीस विधानसभेच्या जागांसाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आग्रही आहे आणि यासाठीच ते शरद पवारांना, त्यांच्या राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत. तर दुसरीकडे वर्षा गायकवाड या सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकलेल्या होत्या. त्याच्यानंतर आता त्या काँग्रेसमध्ये, मुंबई काँग्रेसमध्ये सुद्धा एक प्रकारे बळ संचारलेलं आहे. काँग्रेसकडून सुद्धा अनेक जागांवरती दावे करण्यात येत आहेत. काँग्रेसने अठरा जागांवरती दावा केलेला आहे. त्यामध्ये धारावी, चांदिवली, मुंबादेवी, मालाड पश्चिम, सायन कोळीवाडा, कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वर्सोवा, वांद्रे पश्चिम, घाटकोपर पश्चिम, कुर्ला, भायखळा, जोगेश्वरी पूर्व, मलबार हिल, माहीम, बोरिवली आणि चारकोप या अठरा जागांवरती लढण्यासाठी काँग्रेस इच्छुक आहे आणि त्यासाठी म त्यांच्या त्यांची वाटाघाटी शरद पवार यांच्यासोबत जरी सुरू असली तरी प्रामुख्याने काँग्रेसला प्रमुख वाटाघाटी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी करावा लाग करावी लागणार आहे. आणि जर जास्तीत जास्त जागा उद्धव ठाकरे यांना विधानसभेसाठी मुंबईमध्ये घ्यायच्या असतील तर त्यांनासुद्धा काँग्रेससोबत वाटाघाटी आणि अधिकची बोलणी करावी लागणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यां यांनीसुद्धा मुंबईतील सात जागांवरती दावा ठोकलेला आहे. अर्थात तीन जागांसाठी तीन जागा अशा आहेत ज्या ज्यावरती तीनही पक्ष दावा ठोकतायत, त्यामध्ये सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाचा समावेश आहे. अर्थात शरद पवार गटाने नवाब मलिक यांची जी जागा आहे अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ, तो सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बोलणीमध्ये मागितलेला आहे. घाटकोपर पूर्व असेल, घाटकोपर पश्चिम असेल, वर्सोवा असेल, कुर्ला असेल, अंधेरी पश्चिम असेल आणि दहिसर असेल, तर या सात जागांवरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा आहे. आपण जर बघितलं तर वीस, अठरा आणि सात अशा पद्धतीने जागा वाटपाची मागणी तीनही पक्षाच्या नेत्यांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये आमदार अबू आझमी जे समाजवादी पक्षाचे आहेत त्यांनी सुद्धा शिवाजीनगर मानखुर्द या जागेची मागणी केली आहे. आपण बघितलं होतं मुंबई ईशान्य या लोकसभा मतदारसंघामध्ये अबू आझमींच्या मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या Sanjay Dina Patil या उमेदवाराला मोठी मदत झालेली होती, मोठं मताधिक्य त्या मतदारसंघामधून मिळालेलं होतं आणि परिणामी ईशान्य मुंबईतून संजय पाटील यांचा विजय झालेला होता. त्यामुळं साहजिकच शिवाजीनगर मानखुर्दची जागा महाविकास आघाडीच्या बोलणीमध्ये अबू आझमी यांच्यासाठी सोडली जाईल हे निश्चित मानलं जात आहे. आणि ज्या सहा सात जागांवरती तिढा आहे तो तिढा आता काढण्याचा प्रयत्न मुंबईमध्ये महाविकास आघाडीकडून सुरू आहे. त्याचबरोबर मुंबईची चर्चा करताना मुंबईतल्या छत्तीस जागांबद्दल बोल बोलताना वाटाघाटी करताना महाराष्ट्रातल्या अन्य विभाग जे आहेत, कोकण असेल, आजच काँग्रेसची कोकणच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक काँग्रेसने बोलावलेली आहे. रमेश चेन्नीथला हे त्या बैठकीमध्ये असणार आहे आणि काँग्रेसचे अन्य नेतेसुद्धा त्या बैठकीमध्ये असतील. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रातल्या विभागवार जागांबद्दल या बैठकीमध्ये चर्चा करण्यात येत आहेत. आता महाविकास आघाडीच्या या बैठकीमधले सप्ते सगळे तपशील आपण बघितले, परंतु विधानसभा मतदारसंघ कशा पद्धतीने वाटले जात आहेत आणि त्यासाठी कुठले निकष लावले जातात हे सुद्धा आपण पाहणार आहेत. तर मागच्या वेळेस ज्या पक्षाने ज्या जागा जिंकलेल्या आहेत ते त्या पक्षाला सोडले जाईल असं सूत्रसुद्धा या बैठकीमध्ये बनवण्यात आलेलं आहे. अर्थातच महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, ज्याने मागच्या वेळी जी जागा जिंकलेली विद्यमान आमदाराला विद्यमान जागा, अशा पद्धतीचं सूत्र हे महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा मांडण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याची जास्त ताकद आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाला किती लीड मिळालं हे सुद्धा फॅक्टर आप विचारात घेतले जात आहेत. त्याचबरोबर एखाद्या वित मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद नसेल आणि जर तिथे इच्छुक उमेदवार जास्त असतील किंवा एखादा इच्छुक उमेदवार तगडा असेल, मातब्बर असेल, तर तिथे सुद्धा राजकीय पक्षांकडून वेगवेगळे पॅरामीटर्स लावले जात आहेत. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्याच्यावरती सु सुद्धा चर्चा झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर्स जो कुठल्याही विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभाच्या निवडणुकीत वापरला जातो तो म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. कुठलाही मतदारसंघ असेल आणि त्या मतदारसंघामध्ये जर सुटलेल्या पक्षाला पक्षाकडे चांगला उमेदवार नसेल, जिंकून येणारा उमेदवार नसेल, तर अशा वेळेस दुसऱ्या पक्षातून किंवा सहकारी पक्षातून इलेक्टिव्ह मेरिट असलेला उमेदवार घेण्याचे सुद्धा प्रयत्न अनेक राजकीय पक्षांकडून सुरू आहेत. याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. तर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये मुंबईबद्दलचा मुंबईबद्दलचं चित्र जवळपास क्लिअर झालेलं आहे, परंतु सहा ते सात जागांबद्दलचा जो तिढा आहे, जे रस्सीखेच आहे, ते आज आणि पुढे काही होणाऱ्या बैठकांमध्ये क्लिअर होईल. याबद्दल, या सगळ्या चर्चांबद्दल, या सगळ्या तपशिलांबद्दल, मुंबईतल्या जागा वाटपाबद्दल आणि आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.